Audio Jungle.
कुणीही नाव द्यायला इच्छुक नाही असं समजण्यात येऊन तरी अजूनही कोणाला नाव द्यायचं असलं तर देऊ शकता बरं, आत्ता लगेच. कोणाचं नाव जर समोर आलं नाही तर डिक्लेअर करण्यात येईल.
बसा बसा बसा, दोन मिनिटं थांबा. आता पुष्पगुच्छ काढ.
आज रोजगार सेवक पहिल्या रोजगार सेवकांना राजीनामा दिल्यामुळे दुसऱ्या रोजगार सेवकाची निवड करण्यासाठी ग्रामसभेचं आयोजन केलं होतं आणि त्याच्यात आपण नावं मागितले होते, परंतु एकच नाव आल्यामुळं कृष्णा बबन काकडे हे एकच नाव आल्यामुळं त्याची रोजगार सेवक या पदी निवड करण्यात येत आहे असे अध्यक्षाच्या परवानगीने जाहीर करतो.
जी ग्रामसभा आयोजित केली होती त्यामध्ये कुणाल बबन काकडे याची रोजगार सेवक म्हणून नियुक्ती झाली आहे आणि या ठिकाणी संपूर्ण गावांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो. आणि कुणाल, तुला एक सांगू इच्छितो मी की आज रोजी तुझी निवड झाली, पण ही जिम्मे
Audio Jungle.